आता जरा बघा मनाला समाधान वाटलं ह्या मावशीनं चार गोष्टी सांगितल्या म्हणून. आणि मेन म्हणजे माझा व्हिडिओ काल आला नव्हता, कारण मी आजारी आहे, पण मला कुणीच दवाखान्यात नेलं नाही. म्हणून असू द्या म्हणते, अजून काय भांडणाला करायचं नाही. आपल्या आत्याचं वर्षाला आलंय म्हणून मीच शांत घेतलंय, कारण फुलं ही करून तरी आपण कुठं ही जाणार नाही नटून थटून. त्यामुळं आत्याचं वर्ष तेवढं चांगलं पार पाडायचं, मग टेन्शन नाही. आहे का नाही मावशी?
तू आजारी ओरडून ओरडून आजारी पडली.
आता काय करायचं?
कशाला भांडती? भांडायचं नाही, दोघींनी पण चांगलं राहायचं.
अहो दोघींनी चांगलं राहायचं, पण ती तिघी एक होती, तिघ एक होते, ती मला एकटीला बाहेर टाकते ती.
बहिणी बहिणी सारखे आहे अगं. मग तसं नव्हतं, तू पण त्रास देत होती बघ त्यांना.
त्रास देत होती म्हणजे ती माझ्या मनाजोग करते ती का मग?
मग तू पण तसं नव्हतं करायला पाहिजे, तू मोठी आहे.
मी मोठी आहे, सगळी मला मोठी मोठी म्हणते ती, पण मला पण थोडं मन आहे ना.
मग हो, मग लहानीकडनं चुकलं तरी हे करायचं असतं.
मग
तू मोठी बहीण आहे, बहिणीच्या जागेवर आहे, तू समजून घ्यायला पाहिजे. पूजा, मी बोलते राग नको येऊ देऊ.
नाही, राग कशाचा आहे हा? हाय प्रमाणे तुम्ही राग कशाला तुमचा मनात.
तेच ना, मग भांडणं करत जाऊ नको तर का, आणि चांगलं राहा आनंदाने दोघी पण.
होय.
हं? आणि साडी बदलत जा व्हिडिओ टाकताना, तीच हिरवी साडी घालत जाऊ नको.
अहो सगळ्या कपाट गच भरलंय, पण साड्या बोंड ना करू वाटत नाही ना मला.
मग पूजा करायची का त्या साडीची? होय.
अहो ही दोन फाटल्या की ती दोन काढायच्या परत, असं मी माझं नियोजन असतंय साड्यांचं.
हा, हिरव्या साड्यावर टाकू नको सारखा सारखा ते.
आता मावशी म्हणले त्या म्हणून ती हिरवी साडी काढली आणि आगा ही साडी घातली, तरी बी म्हणली जाऊ माझी आलीच हिरवी साडी घालून.
हिरव्या साडीवर असला की हिचं हिडो बघायचाच नाही.
आता करायचं काय नेमकं मला? त्यामुळे आता जावं 10 साड्या घेऊन याय सांगायचं या गावातून दिगंजितनं, म्हणजे दररोज एक साडी बदलायची.
हो. हा. रोज हा, रोज साडी घालत जा दुसरी, है की नाही?
होय.
हा, भांडत जाऊ नको, भांडणं करू नको.
नाही नाही
हा
नाही.
शिर्डीवर दोन शिर्डीवरचे.
हा, शिर्डीवर ना आले मी तुला सांगायला.
हा.
होय.
बघा मला भेटायसाठी आलाय का पूनमताईसाठी भेटायला आलाय सांगा बरं तेवढं मला.
नाही नाही, दोघांसाठी दोघांसाठी आलो.
हा, पुन्हा दोघांसाठी पण आले, तू पण खूप त्रास देत
हो,
दोघांसाठी आलो.
होती.
आणि ती देत नव्हती का मला त्रास? <laughs> तुम्ही तर असं म्हणत गेला तर मग कसं व्हायचा? सगळीच मला म्हणते ती तू त्रास देते.
नाही, तसं नाही, तू पण मोठी, दोघींनी पण समजून घ्यायचं.
दोघींनी दोघींनी समजून घ्यायचं, दोघींनी समजून घ्यायचं.
मग दोघींनी पण समजून घ्यायला पाहिजे.
हा.
तुम्हाला सांगायला कोण आहे ना मोठं?
बरोबर आहे.
मग <clears throat> भांडणं करत जाऊ नका, है की नाही?
नाही. हो.
हो, आणि साडी बदलत जा.
ही मावशीनं सकाळपासून आल्यापासून पूजा नमस्कार म्हणले, तू हिरवी साडी घातली का म्हणलं तर लय हसाय. कुठे गेलता मग तुम्ही?
अक्कलकोटला गेलेलो.
देवाला बी?
हो, गाणगापूरला गेलो.
आम्हाला कुठला आमच्या नवर देवान देवाच दावलं नाही तर.
मग घेऊन जायला पाहिजे ना.
अहो ती गाडी जायत म्हणजे गाडी येत नाही म्हणजे
मग तू नवरदेव बरोबर अशी भांडणं करते, नवरदेवाला मूड राहत नाही, नाही
नवर देवाला न्यूज वाटत नाही तर काय करावं बघ.
मग तू अशी करते ना. होय, भांडणं करत जाऊ नको ना.
नाही नाही
होय, भांडणं करत जाऊ नको. हा, मग
नाही नाही.
कसं आहे मग, बरं आहे का तुमचं?
बरे बरे.
आमच्याकडलं वातावरण कसं वाटलं?
छान वाटलं. छान आहे, हो छान आहे, छान आहे.
छान वाटलं. ती आल्या आल्या म्हणल्या तुम्ही दोघी भांडणं करत नसला तर मी इथे येते. मग ती वर आल्या त्या बघा, म्हणून आपले शांत राहिले. मी कालपासून शांत होते, कारण कोणाला बोलायचं नाही, कोणाला काय करायचं नाही. आधीच माझं डोकं, ताप, पाय, हात सगळं दुखायला लागलं या, त्यामुळे आता दवाखान्यात जायचं पेशंट आहे. पण जाते का नाही अजून मी जनावर सोडायचं टायमिंग झालंय. मेन म्हणजे जनावरांची वैरण बी संपत आली. दररोज तर घरी घालायचं म्हणल्यावर लय अवघड होईल. पावसा पाण्याचं पाक गावात परत धुवून जातंय, मग परत जनावर कुठं न्यायची, वैरण लागते त्याला ठेवायला. त्यामुळं बघा हीच आहे. तरी बी सकाळपासून यांनी म्हणत होतं चल दवाखान्यात, भाऊजी म्हणत होतं चल दवाखान्यात, नाही कुणा संग यायचं म्हणून मी बसले. पण आता जावं तर लागणारच आहे मला.
तुला आबा बरोबरच जाऊ दवाखान्यात जायचंय.
आबा बरोबर काय, आबा नेलं आणि भाऊजी नेलं तरी जातच होती की, भाऊजी बरोबर बी जात होती मी.
होय पुन्हा भाऊजी बरोबर तुला आवडतच नव्हतं.
कशाला जाते की मी.
जा आबांना घेऊन, है की नाही?
होय होय. तुम्ही आबा कसं म्हणताय? <laughs> तुम्हाला सवय लागली आहे का नाही?
हो.
मला काय म्हणता व?
पूजा.
भांडकुदरी पूजा म्हणता का?
हो, मग तू आता भांडू नको, नाही तर मग भांडकुदळ पूजा.
आणि पूनमला काय म्हणता?
हा पुन्हा नाही,
हुशार म्हणतात चाल, मग काय म्हणता?
दोघींना तसंच म्हणते भांडकुदळ.
भांडकुदरीच म्हणताय वे का?
हा, मग तिला चांगलं आणि तुला भांडकुदळ, राग कशाला दोघीमध्ये ना.
मला वाटलं मलाच म्हणताय काय की. काय मग काका बरं आहे का?
बोला. बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
होय.
हा, हा.
वातावरण कसं वाटलं आमच्याकडलं?
वातावरण चांगलं आहे, माणसं बी चांगले आहेत.
फक्त एक सोडून
माणसं चांगलं आहे का?
हो.
द्या भांडणं.
<laughs> बघा सोडून दिली मग आता काकानं मावशीनं सांगितलंय म्हणून सोडून दिलंय सगळं मी.
नाही, आता इथून इथून पुढं सोडून दे. इथून पुढं भांडणं आता बंद करायचे आता.
होय होय. राहावा की आता आजच्या दिवस, उद्या चांगला बेत करू आपला. आम्ही काय धुणं सारवान काढलंय तरी बी करू बाहेर चुलीवर. आता ती जनावरांसाठी आणले ते गव्हाण का गव्हाण म्हणते ती काय मला माहित नाही, पण ती चांगलं आणलंय या, कारण जनावरांसाठी, जनावरांच्या पोटात कधीतरी खाली पडणारी वैरण ती पोटात जाणार आहे, त्यामुळे मी गप्प बसली.
बरोबर.
कारण ह्याच्यावर भांडणं काढायची काय गरज नाही आपली, आहे का नाही? कारण जनावरांसाठी, जनावरांची त्राप आहे तर आपण आहे. दूध हे चालू झालं तर पैसा तेवढाच येईल डेअरी कोण, मग ही पैसा खर्च केला मला काय वाईटपट वाटलं नाही. ही नाही नाही, ही दोन घेतली होती चार घ्यायला पाहिजे तुम्ही म्हणते, कारण जनावरांसाठी आहे का नाही?
मग नंतर भांडणं करणार का तू? हो
जनावर चांगलं झालं तर आपण चांगलं आहे, कारण जनावर मोठी झाली तर आपण त्यांना आजारी पडलं तर पैसा घेऊन येतो ते विकून, कारण जनावर जे जपाय पाहिजे ते.
बरोबर. मग हो.
पण आमच्या माणसासनी तेवढं ज्ञान नव्हतं. काल कसा बिचारा आला काय माहिती, पिकअपवाला आणि ती देऊन गेला. त्याला बी नाही नाही होय होय करून घेतलंच बरं का. पण मी गप बसले, कारण आपण भांडणं काय करायचं नाही. चांगलं उलट जनावरासाठी म्हणलं. मसरासून तसल्या कुंड्या घेऊन यायच्या त्या बघा, ते पत्र्याच्या काय असते त्या, सिमेंटच्या काय असते त्या. आमच्या शेजारच्या थाय त्या पत्र्याच्या, म्हणजे धडान धडान करते ती रातच्या, सारखे पाडते ती बा. म्हणून सिमेंटचे तेवढे आणायचे त्या पाच सात आणल्या म्हणजे बाद झालं. पाच सात जनावर आहे ते, अजून काय वाढतच जाते ती. ऊन लागतंय त्यामुळं जनावर बी लय वळवळ करते ती. कशी बसले ती बघा, उठले ती, टायमिंग झालंय त्यांच्या आता. आणि त्यांची मोठी गाडी लय आव. तुमची मोठी गाडी, तुम्ही दोघं आलाय बी त्यात.
मग दोघं आम्ही दोघंच आहे ना.
अहो तुमचं लेक हे आणायचं की.
बाहेर आहे ना मुंबईला.
मुंबईला आहे तुम्ही.
हो.
अयो तुमच्या दोघांसाठी एवढी मोठी गाडी म्हणजे मला तर आश्चर्यच वाटलं हवं. मला वाटलं पोलीस फिलीस आलं का की एवढ्या मोठ्या गाडीत.
वर पूजाला पकडायला.
मला तसंच वाटलं, मी काय गुन्हा बी केला नाही म्हणलं आणि पोलीस कसं आलं.
महिन्यापासून भांडते की. होय?
आता मग ती भांडते मग मी बी भांडती या, दोघीच बी चुकलंय का नाही?
हो.
मग दोघीला बी नेलं असतं, काय एवढं टेन्शन आहे. तिला तिथं मी म्हणले असतं तुझ्यामुळे आली, मी बी म्हणले असतं तुझ्यामुळे आली, एवढं काय त्यात तेव्हा. पण नाही, गाडी तुमची लय झकास आहे बघा. मला कुठं तर नेऊन आणा तेवढ्या गाडीत.
चल शिर्डीला.
शिर्डीला नको बाई एवढ्या लांब, वर्ष सराद आलंय व, नाहीतर आली असती की मी तुमच्या आधी गाडीत बसली असती.
हो का? चल ना.
पण आमच्या आत्याचं वर्ष सराद आलंय त्यामुळे कुठं सकट जायचं नाही.
हा.
मस्त त्या दिवशी आजीला बघायला गेली, ते आय राहा राहा म्हणून विनवण्या केल्या, नाही बाया म्हणलं माझे मला जाऊ दे घरी.
तू बाथरूम बांधू देत नव्हती म्हणून आली.
नाही बाथरूमचं काय बांधलं जाता, बांधायचं राहिलं वे. आता लय भारी केलंय बघा, त्यात नळण हिन फिटिंग केलंय, भारी वाटायला लागलंय आता मला.
आहे की नाही? मग आता वाटायला लागलं ना.
हा पण ते मला वाटत होतं की फुलं करावी, मला तुम्हाला बी वाटतं का नाही कानात असावा हे वाटतं का नाही माणसाला, मग बस वाटत होतं मला व.
हा. हो करतील ना. हो बरोबर. हा करतील ना मग.
मला बाथरूमचं काय नव्हतं, फक्त मला बी करायचं बाथरूम बी करायचं, हे मला असं वाटत.
हा. आबा कानातले करा हं? पूजाला जुबे करा.
आबाच्या तोंडात होय सकट येईना की, कसं सांगताय आबाला. आज आबानं 2 महिन्यात कॅमेरा धरला या.
होय आबा, जुबे करा हं?
हो.
हो म्हणा की.
बरं बरं.
हो म्हणा की तुम्ही म्हणून सांगताय का? तुम्ही सांगितल्या होय म्हणतेलच की मग मनानं परा म्हणाय पाहिजे होतं.
आता आबा सोनाऱ्याकडेच घेऊन जाणार आहेत दवाखान्यात.
वय वय सोनाऱ्याकडे जाते आता या.